नमस्कार मित्रांनो, भूमी अभिलेख डिपार्टमेंट अंतर्गत तब्बल नऊशे पदासाठी जाहिरात आलेले आहे. तर कॅटेगरी वाईज एकूण किती अर्ज आलेले आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, डिव्हिजन पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर. तर ह्या डिव्हिजनसाठी बघू शकता किती अर्ज आलेले आहेत. म्हणजे बघा, एस सी कॅटेगरीसाठी बघू शकता टोटल अर्ज किती आहे. तुम्ही इथं इथं बघू शकता डिव्हिजन वाईज किती आहेत अर्ज. तुम्ही ज्या डिव्हिजनसाठी फॉर्म भरलेला आहे तुम्ही इथं चेक करू शकता. तर बघा, मी एस सी कॅटेगरीसाठी टोटल अर्ज किती आलेले बघू शकता, सहा हजार सहाशे दोन. एस टी कॅटेगरीसाठी बघू शकता दोन हजार सहाशे एकोणऐंशी. व्ही जे एन टी कॅटेगरीसाठी बघू शकता एक हजार सहाशे एकवीस. एन टी बी कॅटेगरीसाठी बघू शकता एक हजार सत्याहत्तर. एन टी सी कॅटेगरीसाठी बघू शकता सोळाशे सत्त्याऐंशी. एन टी डी कॅटेगरीसाठी बघू शकता अकराशे त्र्याहत्तर. एस बी सी कॅटेगरीसाठी बघू शकता सहाशे त्रेचाळीस. एस ई बी सी कॅटेगरीसाठी बघू शकता दोन हजार सहाशे पंच्याऐंशी. ओ बी सी कॅटेगरीसाठी बघू शकता दहा हजार चौदा. ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी बघू शकता एक हजार एकशे एकतीस आणि ओपन कॅटेगरीसाठी बघू शकता सहा हजार दोन सॉरी पाच हजार दोनशे चोवीस. असे टोटल एकूण बघा चौतीस हजार पाचशे छत्तीस एवढे अर्ज आलेले आहे मित्रांनो नऊशे जागेसाठी. तर आता एक्झाम पण झालेले, तर कट ऑफ शक्यता आहे एकशे साठ प्लस ज्यांचं स्कोअर आहे मित्रांनो ते सेफ झोनमध्ये आहात तुम्ही असं पकडून चला, कारण की एकशे साठ प्लस कट ऑफ लागणार आहे. त्यापेक्षा कट ऑफ कमी लागणार नाही आहे, शक्यता खूप कमी आहे, कारण की काही डिव्हिजन वाईज जागा कमी आहे. मागच्या वेळेस जागा जास्त होत्या काही डिव्हिजनमध्ये, तर कट ऑफ जास्त लागण्याची शक्यता जास्त आहेत, कारण की एकशे साठ प्लस ज्यांचं स्कोर आहे ते सेफ झोनमध्ये आहात म्हणून असं पकडून चला. तर रिझल्ट पण लवकरच लागण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.